यांची भेट घेण्यासाठी तुम्ही आलात, परंतु अधिकारीच उपलब्ध नाहीये. तुम्ही सुद्धा कॉल केले, स्टेशन मास्तरांनी सुद्धा फोन केलेले आहेत, पण कोणाच्याही फोनला त्यांनी उत्तर दिलेलं नाहीये. खरं तर तुमचा धाक राहिला नाहीये का या अधिकाऱ्यांना?
नाही बघा, आज या ठिकाणी आपण बघितलं, पिल्ले म्हणून जे अधिकारी आहेत कॉन्ट्रॅक्टचे, ते काही फोन रिसीव्ह करत नाही. नक्की काय कुठं बाहेर आहेत किंवा कामात व्यस्त आहेत हे आपल्याला एक दोन दिवसात कळेल. मी आता त्यांना मेसेज पण टाकलेला आहे. पण राहिला विषय धाकाचा, त्यांनी त्यांचं काम करावं, मी माझं काम करेन. आणि जर काम नाही केलं तर काय कसा धाक असतो तेही मी त्यांना दाखवेन. फक्त माझं एवढी रिक्वेस्ट असेल, काम करावं. आता पुढच्या मंगळवारी मी पुन्हा येणार आहे. मी त्यांना मेसेज टाकला, टेक्स्ट मेसेज. जर त्यांनी कॉल नाही उचलला किंवा केला नाही मला कॉल, तर मी त्यांना पुढच्या मंगळवारी उत्तर देईन. पुढच्या मंगळवारी थोडं मी लवकर येईन, म्हणजे एक 9-10च्या आतच येईल आणि इथं मग आपण एक तास वेळ देऊ.
यापूर्वी सुद्धा अधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतली होती आणि याच कार्यालयात ती बैठक झाली होती आणि एक ठराविक वेळेत स्टेशनचं काम होईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु काय कधीपर्यंत होणार आहे, त्यांच्याशी काही चर्चा झाली आहे का तुमची?
आत्ता चर्चा तर काही झाली नाही मॅडम, पण त्याचा पाठपुरावा झालाच नव्हता. मीही बरेच महिने आलो नाही, त्याच्यामुळे प्रामाणिकपणे सांगतो तो पाठपुरावा झाला नाही. परंतु आता मी महिन्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळा येईन, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा होईल. आणि येताना पहिले रेल्वे स्टेशनला येईल, नंतर माझ्या कार्यालयात जाईल, नंतर महानगरपालिका सीओना भेटेल.
तुम्ही आता ज्या रस्त्याने आलात मामा, बाहेर खूप कचरा पडलेला आहे आणि याच कचऱ्यातून रेल्वे प्रवाशांना यावं लागतं. माझ्या मते तुम्ही सगळ्यात पहिले ज्यावेळी निवडणुकीच्या काळात भेटत होतात त्यावेळी तुम्ही शब्द दिला होता की इथे स्वच्छता राखावी किंवा इतर प्रश्न, तर आत्ताचं चित्र तुम्हाला कसं वाटतंय?
तो तुमच्या अंडरमध्ये येत असेल. हां, ॲक्च्युली त्या रस्त्याविषयी मागच्या वेळेस जेव्हा मी आलो होतो ना 4 महिन्यापूर्वी, 4-4.5, तेव्हा त्या रस्त्याविषयी मॅडम मी बोललो होतो.
कोणाच्या अखत्यारीत?
<clears throat> कोणाच्या अखत्यारीत येतो, काय येतो, तुम्ही सांगितलं तो रस्ता आता बनणार आहे असं.
तो बनला तर नाहीच.
हा तो बनला तर नाही, पण ते एवढी अस्वच्छता आहे, तो तुमच्या अंडरमध्ये येतो ना रेल्वेच्या.
हा रस्ता.
इथे बाहेर
हा हे समोरचा
बाहेरचा बाहेरचा. हा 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 समोरचा रस्ता.
मॅडम, समोरचा आपण ज्यांचा बसतो तिथं
हा जो आपण जिथे बसलोय
तो यांच्याच अखत्यारीत आहे.
हा समोरचा.
रिक्षा स्टँडच्या बाहेर ना कचऱ्याचा मोठा ढीग लागलाय.
रिक्षा स्टँडच्या बाहेरनं जो येतोय तो.
हा हे जे सगळं आहे ना,
हा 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 तो कोणाच्या अखेतार इथे ते बघा, पण ती सुद्धा रेल्वे प्रवासी तिथूनच येतात ना शेवटी.
नाही ह्या सगळ्या गोष्टींचं आहे ना मॅडम, मी एक लेखी पत्र देतो आणि मी पुढच्या मंगळवारी जेव्हा येईन तेव्हा ही सगळी पाहणी आपण पुन्हा करू, म्हणजे आपल्याही लक्षात येईल.
यांनी जो सरकता जिना सांगितला आहे तो जिना बंद आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की 30 वर्षाची लाईफ टाईम होती त्याची, पण आता त्याचा कोणीच पाठपुरावा करत नाही, काहीच होत नाही.
नाही, सरकता जिना बंद नाही, जिना चालू आहे, फक्त तो जनरेटरशी कनेक्ट नसल्यामुळं, म्हणजे मला तसं माहिती मिळाली की तो त्यांच्याशी कनेक्ट नसल्यामुळं काही वेळापुरता तो बंद असतो, परंतु जिना चालू आहे.
सीसीटीव्ही कॅमेरा जे आहेत ते अत्यंत कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. आम्ही कालच स्टेशन मास्तरांची भेट घेतली, त्यांनी सांगितलं की लोकसंख्या वाढते तेवढ्या प्रमाणात आम्हाला सीसीटीव्ही कॅमेराज नाही आहेत बदलापूर रेल्वे स्टेशनवर, खूप चोऱ्या होत आहेत.
बघा, CCTV कॅमेरे हे सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीत प्रत्येक कोपऱ्यावर किंवा मध्यभागी हे CCTV footage असायलाच पाहिजे. आणि तसं मी आता मॅडमनं देखील सांगितलं, पुन्हा भले मी आज आता त्यांच्याशी आपला कॉन्टॅक्ट नाही झाला, पण आज उद्या परत माझा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होईल, पण मंगळवारी ही सगळी पाहणी करू आपण.
चोऱ्या झाल्याच्या नंतर
पण मामा, मंगळवारी नक्की तुम्ही येणार आहात का?
100% मॅडम, 100%.
कारण की मागच्या
मी असं ठरवले, दुसरा मंगळवार आणि चौथा मंगळवार प्रत्येक महिन्याचा 15 दिवसातून, पण जास्त येईल, पण कमीत कमी तुम्हाला सांगतो मी.
हा ते घ्या घ्या,
मामा, चोरी वगैरे झाल्याच्या नंतर इथे FIR घेतली जात नाही, इथे गुन्हा दाखल केला जात नाही, डायरेक्ट कल्याणला पाठवतात. सर्वसामान्य जनता, ज्येष्ठ नागरिक, त्यांनी काय करायचं?
तो आता विषय इथं झाला, ते त्यांच्याकडे मागणी करणार आहेत अधिकाऱ्यांकडे, पण सध्या तरी त्यांचं म्हणणं इथं आम्ही फक्त तक्रारी अर्ज वगैरे स्वीकारतो आणि ते पोलीस स्टेशनला सबमिट करतो, परंतु जर FIR दाखल करायची असेल तर कल्याण होते.
बदलापूर
परंतु आता मॅडम बोलल्या की अंबरनाथचं पण म्हणजे इथं जवळ
होतंय.
अंबरनाथला पोलीस चौकी.
होतंय, तर आता बघूया नक्की काय होतं ते आपल्याला कळेल.
बदलापूरला पण टाकतो.
बदलापूरवरून अनेक दिव्यांग बांधव सुद्धा प्रवास करतात. त्या डब्यांमध्ये दुसरे देखील घुसखोरी करतात आणि जो प्लॅटफॉर्मची उंची आहे कर्जत साईडची, तर त्या ठिकाणी जे दिव्यांग बांधवांना ट्रेनच्या डब्यामध्ये चढता सुद्धा येत नाही, तर ती उंची देखील लेवलला करण्यात यावी अशी देखील दिव्यांग बांधवांकडून मागणी येते.
हे सगळे जे विषय आहेत ते मॅडम, म्हणून माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे का तुम्ही मला लेखी स्वरूपात द्या.
DRM
मी पुढच्या मंगळवारी पुन्हा येईन, सगळे विषय <clears throat> तुमच्यासमोरच टॅली करेन आणि जे विषय आहेत ते फॉरवर्ड लगेच DRMना फॉरवर्ड करेन आणि मी मीटिंग लावेन सगळ्याच संदर्भात. आता आपण सध्या DRM सोबत मीटिंग लावू, नंतर मी GM सोबत पण मीटिंग लावेन.
बाळ्या लाईव्हच्या माध्यमातून जनतेचा प्रश्न आहे की मागच्या वेळेस तुम्ही जेव्हा आले होते तेव्हा तुम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की प्लॅटफॉर्म क्रमांकचं काम पूर्ण झाल्यानंतर ती जाळी काढून टाकायची, तर जनता विचारते जाळी काढणार आहात की नाही?
आणि जाळी काढण्याविषयी आता त्यांच्याशी माझी चर्चा झाली, तर त्यांचं म्हणणं स्टेअरकेसच्या किंवा लिफ्टच्या सुरक्षेच्या दृष्टीने किंवा इतर भविष्यात जी आणखी काही कामं करायची त्याच्यामुळं ती जाळी असणं गरजेचं आहे.
एक डिस्कशन झालं.
असं हा डिस्कशन झालं, ती जाळी असणं गरजेचं आहे,
एकंदरीत फायनल ती जाळी आता निघणार नाही.
जवळजवळ असंच आहे. कारण काही सुविधा पाहिजे असेल तर मग तेही आवश्यक आहे.
Thank you, thank you,
धन्यवाद.
thank you.